करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या दोन तीन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अ, पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ झाल्याचं दिसून येते. अ, पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ होऊन अ, पंचगंगा नदीची पाणीपातळी धोका पातळी आहे जी ती गाठलेली आहे. धोका पातळीच्या अ, वरती पाणी आल्याचं या ठिकाणी दिसून येते. मी सध्या आहे कोल्हापुरातील अ, बापट कॅम्प कुंभार गल्ली परिसरात. आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकताय की अ, पंचगंगा नदीला आलेल्या पुरामुळं या ठिकाणी अ, बापट कॅम्पमधील जी घरं आहेत ही पाण्याखाली गेल्याचं या ठिकाणी दिसून येते. आपण हे दृश्य पाहू शकताय की जी घरं आहेत ती पाण्याखाली गेलेली आहेत. अ, ये- येथील अ, नागरिकांनी अ, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे. गेल्या दोन दिवसांपासून धरण क्षेत्रासह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पावसानं धुवाधार हजेरी लावल्यानंतर नद्यांच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढून महापुराचा धोका वाढलाय. पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत ही झपाट्यानं वाढ होत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येते. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्याची प्रशासकीय यंत्रणाही अ, जास्तच आता सतर्क झाली आहे. जिल्ह्यातील एकूण परिस्थिती पाहता सहाशे त्रेपन्न नागरिकांचं व एकशे पाच जनावरांचं स्थलांतर करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण आपण या ठिकाणी पाहू शकताय की अ, कोल्हापुरातील बापट कॅम्प परिसर असेल, अ, कुंभार गल्ली असेल, या ठिकाणी अ, नागरिकांनी स्थलांतर केलंय. अ, त्यांची घरं जी आहेत ही पाण्याखाली गेल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसून येते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यातच धरण क्षेत्रातील पावसानं जिल्ह्यातील महत्वाचं धरण असणाऱ्या राधानगरी धरणाचे अ, सहा स्वयंचलित दरवाजे जे अ, हे उघडलेले आहेत. त्यामुळे भोगावतीसह पंचगंगा व अन्य नद्यांच्या पाणीपातीत वाढ झाल्याचे या ठिकाणी दिसून येते. दर्शको, आपण या ठिकाणी पाहू शकता, हे दृश्य पाहू शकताय की अ, बापट कॅम्प परिसरातील जी कुंभार गल्ली आहे या ठिकाणी जी, अ, ज्या मूर्त्या बनवल्या जातात या ठिकाणी या मूर्त्या बनवण्या बनवण्याच्या ठिकाणी या ठिकाणी पाणी आल्याचे या ठिकाणी दिसून येते. त्यामुळं अ, मूर्त्यांचे या ठिकाणाहून स्थलांतर क- करण्यात आले. एकूणच ही परिस्थिती अ, अतिशय गंभीर आहे. याच पार्श्वभूमीवर आज अ, जिल्ह्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी या ठिकाणी अ, या वसाहतीमध्ये अ, पाहणी केल्याची मा- माहिती मिळते. आपण या ठिकाणी दृश्य पाहू शकता की ज्या ठिकाणी मूर्त्या अ, ठेवल्या जातात, मूर्त्या ज्या ठिकाणी घडवल्या जातात, अ, या ठिकाणी अ, पाणी आल्याचे या ठिकाणी दिसून येते. माझ्यासोबत आहेत अ, येथील काही कामगार, अ, जे मूर्ती घडवणारे जे कारागीर आहेत ते आहेत. आता आपण त्यांच्याशी याविषयी आता बातचीत करणार आहोत.
एकूणच इथली परिस्थिती काय आहे, अ, काय सांगाल?
पाणी भ- वाढायला लागले, भयानक पाणी वाढायला लागले इथे. त्यामुळे गणपती हलवणे आम्हाला मुश्किल झालेलं आहे. गणपती आम्ही बाहेरून ठेवायला लागलो आहे. अशा परिस्थितीत आम्ही काय करणार आहे?
अ, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस असेल, अ, याही वेळी अ, महापुराचा धोका उद्भवला होता, अ, पाणी आलेलं होतं, त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती काय आहे?
हो, आठ दोन हजार एकोणीस परिस्थिती भयानक बिकट होती. आत्ता जराशी एवढी हे का वाटत नाही, हाल भयानक व्हायला लागले तरी पण लय म्हणजे लय हाल भयानक व्हायला लागले. गणपतीला हलवून ठेवायला लागले असे.
अ, आता ज्या मूर्त्या तुम्ही करताय अ, त्यांचं स्थलांतर कुठं करण्यात आलंय?
हे मार्केट यार्डमध्ये ठेवायला लागले नेऊन. अं, शाहू मार्केट यार्ड आपण गोडाऊन घेतलेलं आहे, तिथून नेऊन ठेवायला लागलो.
एकूणच आता दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस असेल, अ, पाणी अ, पाण्याचा धोका कुठपर्यंत संभवतोय?
दोन हजार एकोणीसला बारा फूट पाणी होते शे- अशा शेडमध्ये, तो आता जर थोडा कमी आहे.
म्हणजे एकूणच आता अ, पुराच्या पार्श्वभूमीवर तुम्ही काही काळजी घेतलेली आहे?
हो हो, पूर्ण काळजी घेतलेली आहे आम्ही.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की अ, पुराचा धोका संभवणार आहे. एक दोन हजार एकोणीसलाही पुरा महापूर आला होता, दोन हजार एकवीसलाही आला होता आणि आता दोन हजार चोवीसलाही महापुराच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणाहून मूर्तींचंही स्थलांतर करण्यात आल्याची माहिती अ, येथील कामगारांनी आपल्याला दिलेली आहे. अ, काय सांगाल, अ, या ठिकाणी कु- कुंभार गल्लीत आता तुम्ही मूर्त्या घडवताय, अ, मूर्त्यांना काही प्रमाणात धोका निर्माण होतोय का?
ते म्हणजे आता कसं आले, दोन हजार एकोणीसला पूर आलता, त्यानंतर आणि एकवीसला आला, एकवीसला नंतर आता परत चोवीसला आलाय. चोवीसला आला, आलमट्टीवर पाणी सोडल्यामुळे जर प्रमाण कमी आहे तिचं, तर पाणी आहे याच प्रमाण हे वाढलेलं आहे. तसंच ॲक्च्युली कसं आले, ह्याला कुंभार समाज हा नदीकडला सगळे असतोय. ॲक्च्युली काय सांगितले शासनानं, म्हणजे शाहू महाराज पहिल्यापासूनच बारा बारा काय सांगितलं, कुंभार समाजाला हे जागा नदीकडले दिलेली आहे. जागा नदीकडे दिल्यामुळे काय आले, त्यासनी वाटले की नदीकडली माणसे कुंभार हे नदीकडली माती वापरतात, नदीकडे वापर वापरत नाहीत कधी. आता गाडग्याला सगळं माती मिळेल, गाडगे करणारे माणसं कुंभार कमी आली आता. ते गणपती करतात ते बी आता काय झाले, पी व्ही करायला शाडू माती मिळत नाही आता, शाडू उपलब्ध नाही. तुम्हाला बॉक्साड उकरा परवानगी आहे, तर शाडू माती उकरा परवानगी नाही आहे. शाडू ह्या आमच्या कोल्हापूर समाजाला, कुंभार समाजाला ज्योतिबाची आणि पन्हाळी शाडू मिळते. याच्यात ते प- म्हणजे कसं फॉरेस्ट खात्याला गेल्यामुळे ते बंद झाले. तुम्ही आपलं काय करायला आता कुंभार समाजाला तुम्ही आता काढले की नाही शासनानं की कुंभार समाजाला एक काय ते जागा उपलब्ध करून द्यावी, कुंभार समाज नदीकडला काय आहे त्यांनी जागा करून द्यावी म्हणून. तर आता ॲक्च्युली का देतात का कुठे जागा माहित नाही अजून. त्यांनी चा- चालू केलं त्यांचा विचार चालू आहे यांचं, शासना विचार चालू आहे, बघा म्हणजे काय त्यांना मिळालं तर मिळालं म्हणते मी.
अ, पुराचा धोका पाहता आता अ, या पार्श्वभूमीवर अ, कुंभार समाजाला काही अ, जागा देण्यात आलेली आहे का?
नाही नाही,
मूर्त्यांचं स्थलांतर का कुठल्या ठिकाणी करताय तुम्ही?
अजून कुठं मूर्त्या जिथं जागा रिकामी उपलब्ध आहे तिथं करतोय आम्ही. म्हणजे मार्केट यार्डाचे गोळाचे गोडाऊन आहे तिथे नाही ठेवता, मग ते तोपर्यंत मदत करतात, त्यामुळे सगळं करतात, त्यांच्याबद्दल आम्ही देतोय आमच्या. काय करणार मग?
हे पाणी जे आता तुमच्या शेडमधने ते दिसतंय, तुम्ही स्वतः डोळ्यानं पाहताय गणपती आहेत का नाही.
गणपती आहेत ना, मग आम्ही उचलायला लागलो ना गणपती, मग सगळ्या घरादारांचं आमच्या सगळ्यांची अडचण आहे. आणि गणपती उन्हाळ्यामध्ये सगळे करायची आणि हे काय वल्ल आहे सगळं वाळवून परत रंगवायच्या वेळेला अडचणी, त्याच वेळेला पाऊस, पावसाला आम्ही तटवू शकत, निसर्गाने दिलेली आहे, पण ती देणगी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. पण ते पाऊस जर पडत असताना आम्ही थांबवू शकत नाही, पण त्याचा बंदोबस्त हा शासनाने करायला पाहिजे. आमची एवढीच विनंती आहे. फक्त कुंभार समाज असून दे, कुणीही असून दे, इथं कुणीही जगणार नाही. पण जोपर्यंत आम्ही आनंद घेतोय कष्टाचा, तोपर्यंत त्याला आनंद मिळावा. कुणीही असून दे, मग ते कुंभारच असा नाही, तुम्ही पण आला त्यात, तुम्ही पण आला. आता आमच्या इथं कुंभार कमी झालीत आणि तुमच्यासारखेच सगळे करायला लागलेत बाहेर जाऊन, ज्यांचे प्लॉट मोठे मोठे आहेत, अमुक आहेत ते, ते पण आम्ही जी परिस्थिती गरीब म्हणतोय, आता कुठं तर आमचं डोकं वर येत होतं तोपर्यंत आणि बुडायची पाळी आली. आता कुठं तर आमचा कुंभार समाज वर येत होता, तर ती परिस्थिती आता चालू आहे. तर त्यासाठी काहीतरी शासनाने व्यवस्था करायला पाहिजे. तुमची मदत आम्हाला फारशी पन्नास हजार दहा हजार हे ना, गणपती कर्ज काढून काढायची, कर्ज काढायची पाच पाच लाख दहा दहा लाख रुपयांनी त्याची व्याज भरायची आणि तुम्ही आम्हाला दहा हजार रुपये देणार, पन्नास हजार देणार, काय त्याचा उपयोग आहे आम्हाला? आणि आम्हाला किती,
एक गणपती करायची चाळीस उचलू लागतो एक गणपती.
एक गणपती चाळीस वेळेला, सुरुवातीपासून एक वेळेला गणपती चाळीस वेळेला उचलावा लागतो, अशी परिस्थिती आहे. त्यासाठी शासनाने सगळ्यांच्यासाठीच, गोरगरिबांच्यासाठी, गोरगरीब म्हणतात पण ते सुद्धा कुठं कुठं पुरणार, सगळी गरीबच आहे, तिथे श्रीमंत कोणच नाही. पण कष्टांजी केलेलं आहे ते तरी मोबदला व्यवस्थित मिळावा आणि त्यासाठी आम्हाला कुठं तर जागा चांगल्या ठिकाणी द्यावी, न पूर येणारा न हे होणारा, आणि तिथं राहण्याची पण व्यवस्था. आणि आम्हाला वर्ष वर्षभर आम्ही ह्याच्या धंद्याशिवाय जगू शकत नाहीत, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाहीत, मग काय जगायचं कसं? नाही त्याच्यापेक्षा मारून तर टाका ना सगळ्यांना एका रपाट्यात.
दर्शक हो, माझ्यासोबत आता या ठिकाणी महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की येथील एकूणच परिस्थिती कशी निर्माण होते, अ, मूर्त्यांचं स्थलांतर कशा प्रकारे करण्यात येते. ताई, काय सांगाल, एकूणच अ, या ठिकाणी कुंभार गल्ली आहे, या ठिकाणी मूर्त्यांची अ, अ, मूर्त्या तयार केल्या जातात, एकूणच या ठिकाणी स्थलांतर कशा प्रकारे करण्यात येते पुराच्या पार्श्वभूमीवर?
स्थलांतर म्हणजे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस ला जो पूर आला होता तेव्हा आम्ही कमरे एवढ्या पाण्यातून मूर्त्या आमच्या बाहेर काढल्या. जेवढ्या जमतील तेवढ्या आम्ही काढ-, काढायचा प्रयत्न केला, पण जेवढ्या गेल्या ते फार आमचं नुकसान झालं होतं. आता दोन हजार चोवीस ला पण तीच परिस्थिती आल्या, पण पुराचं पाणी आहे हे कमी कमी संत गतीनं वाढत आहे. त्यामुळे आम्ही आधीच खबरदारी म्हणून मूर्त्या हलवण्याचं काम केले. आणि पूर येऊन गेल्यानंतर जी रोगराई असत्या किंवा साथीचे रोग येतात किंवा डेंग्यू, चिकनगुनिया, ढास वगैरे येतात, त्याची साफसफाई करायला कुठल्याही महानगरपालिकेचे कर्मचारी इथं येत नाहीत किंवा औषध फवारणी होत नाही आणि त्यामुळे कितीतरी असे पेशंट ह्या भागात चिकनगुनिया आणि डेंग्यूचे निर्माण होतात.
गटारी नाही.
गटारी नाहीत इथं, साफसफाई नसत्या, महिना दोन महिना वास मारत असत्या सगळ्या घाणीची, कचऱ्याची.
काय सांगाल, एकूणच पूर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, अ, मूर्त्यांच्या स्थलांतराबाबतीत अ, कशा प्रकारे तुम्ही उपाययोजना करताय?
आज गेले चार दिवस झालं आमचं मूर या ठिकाणी गणपती आम्ही प्रोडक्शन चालू होतं. आज आमच्या पूरपरिस्थिती निर्माण झाल्यामुळं आज इथले साचे असून देत, गणपती असून देत, शाहू मार्केट यार्डात गुळाची गोडाऊन मिळतात. त्या ठिकाणी आम्ही भाड्यानं गोडाऊन घेऊन आम्हाला ठेवायची परिस्थिती आलेली आहे. आणि ह्या ठिकाणी कुठल्याही राज्य शासनाकडून किंवा महानगरपालिका असून दे, आम प्रशासन असून दे, या ठिकाणी कुठलंही सहकार्य आम्हाला त्यांच्या मार्फत झालेलं नाही अजून पण. तर आम्हाला तुमच्या मार्फत एवढंच सांगायचं आहे की राज्य शासनाला किंवा महानगरपालिका असून दे, ही कोल्हापूर ही कलानगरी आहे आपली. या कलानगरीत आपलं हे ह्या ठी कोल्हापूरमधून गोवा असून दे, कर्नाटक, हाय हैदराबाद, तामिळनाडू ह्या ठिकाणी चार राज्यात आपला माल जातोय. कलानगरीचं नाव म्हणून आपलं फेमस आहे गणपती मूर्तीमुळं. या ठिकाणी जे गणपती कारखानदार असतील, कुंभार समाज असेल, या ठिकाणी आम्हाला चा- योग्य असे जे ह्या दरवर्षी या ठिकाणी पाणी असंच येते. दरवर्षी आमचा व्यवसाय ज्यावेळी गणेश जयंतीला एक महिनाभर असताना कायम स्वरूपी पाण्या पाणी येण्याचं चा ओघ महापुराचा हा चालूच असतो दरवर्षी. दरवर्षी हा प्रॉब्लेम येतोय. या ठिकाणी आपल्या मार्फत एवढंच परत एकदा मी सांगतो की आम्हाला ह्या शासनानं चांग योग्य ठिकाणी पुनर्वसन करून योग्य ठिकाणी आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी.
तर आपण पाहिलं की एकूणच महानगरपालिका असेल किंवा राज्य शासन असेल यांच्या वतीनं अ, मूर्त्यांच्या स्थलांतराबाबतीत अ, काही उपाययोजना करण्यात आलेल्या नाही आहेत. अ, अ, महानगरपालिका किंवा राज्य शासनाने या बाबतीत ठोस निर्णय घेणं महत्त्वाचं आहे आणि अ, ज्या त्या उपाययोजना करणं महत्त्वाचं बनलंय. महानगरपालिकेने कायमस्वरूपी यावर उपाय करावा अशा प्रकारची मागणी कुंभार समाजातील अ, लोकांनी केली आहे, येथील कारागिरांनी केलेली आहे. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन यश साळगावकरसह असित बनगे, कोल्हापूर.